नमस्कार मित्रांनो, चित्रपटसृष्टीतून अनेक दिवसांपासून वारंवार वाईट बातम्या समोर येत असून एका हुरहुन्नरी कलाकाराने हृदयविकाराच्या झटक्याने या जगाचा निरोप घेतला आहे. चला तर जाणून घेऊया कोण आहे तो दिग्गज अभिनेता व काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चित्रपटसृष्टीत व खलनायकाच्या व्यक्तिरेखा साकारून प्रसिद्धी झोतात आलेले अभिनेते कजान खान यांचं दुःखद निधन झालं. कजान खान यांनी एकोणीसशे ब्याण्णव साली चित्रपटसृष्टीत पदार्पण केलं होतं. त्यांनी सेतुपती, I P S, Kalarigan, Murai Maman, Kuruya Nila यासारख्या सिनेमात काम केले. कजान खान यांनी तामिळ, मल्याळम भाषेतील पन्नासहून अधिक सिनेमातून काम करून प्रसिद्धी मिळवली. त्यांच्या निगेटिव्ह भूमिका प्रेक्षकांना प्रचंड आवडायच्या. त्यांनी साकारलेला भयंकर अवतार आणि त्यांचे एक्सप्रेशन पाहून प्रेक्षक घाबरायचे. त्यांचा अभिनय हा चाहत्यांच्या कायम स्मरणात राहणारा होता. अशा दिग्गज कलाकाराच्या जाण्याने चाहता वर्ग प्रचंड दुःखी झालेला आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे कजान खान यांना भावपूर्ण श्रद्धांजली.